मित्रांनो, आज आपण शिष्यवृत्ती परीक्षेसंदर्भात आणि इतर स्पर्धा परीक्षेसंदर्भात महत्त्वाचा असणारा टॉपिक शब्दसमूहाबद्दल एक शब्द पाहणार आहोत. ज्याला कोणीही जिंकू शकत नाही असा अजिंक्य, पाहुणा म्हणून अचानक आलेला अतिथी, ज्याची कधी कशाचीही तुलना करता येणार नाही असे अतुलनीय, ज्याला मरण नाही असा अमर, वर्णन करता येणार नाही असे अवर्णनीय, पूर्वी कधीही घडले नाही असे अभूतपूर्व, कधीही नाश न पावणारे अविनाशी, नाटकात किंवा चित्रपटात काम करणारा अभिनेता, जास्त विसर पडणार नाही असे अविस्मरणीय, देव आहे असे मानणारा आस्तिक, अवकाशात प्रवास करणारा अंतराळवीर, स्वतःच लिहिलेले स्वतःचे चरित्र आत्मचरित्र, केलेले उपकार जाणणारा कृतज्ञ, केलेले उपकार न जाणणारा कृतघ्न, कर्तव्य पार पाडण्यात तत्पर असलेला कर्तव्यदक्ष. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आज शब्दसमूहाबद्दल एक शब्द हा टॉपिक पाहिला. आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.